श्रीमंताला आवडणारे, मध्यमवर्गीयांना परवडणारे, डायरेक्ट होलसेल रेटमध्ये ट्रेंडिंग आणि प्रीमियम कलेक्शन मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे पाराई कलेक्शन दुंडगे.
ऐन दिवाळी सणात गडहिंग्लज शहरात मोठमोठे खड्डे रस्त्यावर पडले आहेत आणि विशेषतः भडगाव रोडवर प्रशासन याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. याचाच विरोध आज मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेत चक्क खड्ड्यालाच रांगोळी काढत अभ्यंग स्नान केले. त्यांच्या ह्या आंदोलनाची दखल घेत तात्काळ प्रशासनाने खड्डे बुजवण्याचे कार्य सुरू केले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. नागेश दादा, आगे बढ़ो.
जाऊ की, जाऊ की तिथं. तिथं जाऊ, तिथं जाऊ.
या मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? या मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. या मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? मुरदाड प्रशासनाचं करायचं काय?
रामराज, सबरे, X3 सारखे ब्रँड सुद्धा डायरेक्ट होलसेल प्राइस मध्ये. आणि किड्स असो वा साडी, सगळीकडे ऑफरचा नुसता पाऊसच पाऊस आहे. साडी फक्त 199 पासून चालू आहे. आता जी साडी बघताय ती फक्त 450 ला. बसला नाही ना विश्वास? पण असाच तुमचा विश्वास बसणार नाही एवढ्या बजेटमध्ये तुम्हाला सगळ्या ट्रेंडिंग आणि फेमस साड्या भेटतील. लेडीजची जान असणारी कॉर्ड सेट फक्त 199 पासून चालू व कॉर्ड सेट मध्ये सुद्धा भरपूर व्हरायटीज आहेत. तसेच फक्त 500 रुपयात पाच कुर्ती आणि शॉर्ट कुर्ती घेतल्या तर 400 ला दोन. अजून दिल आणि डोकं हलवून देणारे ऑफर्स आणि व्हरायटीज आहेत. एका व्हिडिओज मध्ये कव्हर होणार नाही, त्यामुळे घेऊन येतोय नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत तुम्ही लगेच व्हिजिट करा पाराई कलेक्शनला, मेन रोड, दुंडगे. संपर्क क्रमांक 9421112165 किंवा 9860406232.